उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेनुसार ठाणे महानगरपालिकेने तीन आणि चार जून रोजी संपूर्ण घोडबंदर रस्त्यावरती सर्वकष स्वच्छता मोहीम हाती घेतली आहे. मुख्य रस्ता, सेवा रस्ता, दुभाजक चौक अशा ठिकाणी ही मोहीम राबवण्यात येत आहे. मंगळवारी सकाळी या मोहिमेस सुरुवात झाली. बुधवारी सकाळी ही मोहीम सुरू राहणार आहे. महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या निर्देशानुसार माजीवाडा मानपाडा प्रभाग समिती अंतर्गत घोडबंदर रोडवर दुतर्फा सर्वकष स्वच्छता मोहिमेचं नियोजन करण्यात आलं आहे. कापूरबावडी ते पातलीपाडा, पातलीपाडा ते हायपर सिटी, हायपर सिटी ते नागला बंदर, नागला बंदर ते गायमुख असे रस्त्यांचे चार विभाग करण्यात आले असून त्या प्रत्येक विभागासाठी समन्वय अधिकारी नियुक्ती करण्यात आला आहे. प्रत्येक विभागासाठी समन्वयक अधिकाऱ्यांसोबतच सहाय्यक आयुक्त, आरोग्य अधिकारी, कार्यकारी अभियंता, उपअभियंता, उपमुख्य स्वच्छता निरीक्षक, स्वच्छता निरीक्षक, कनिष्ठ अभियंता व स्वच्छता कर्मचारी यांची नियुक्ती करण्यात येणार आहे. संपूर्ण घोडबंदर रोडच्या स्वच्छतेवरती लक्ष केंद्रित करण्यात आलं आहे. या मोहिमेत मुख्य रस्ता, सेवा रस्ता, दुभाजक या ठिकाणी कचरा काढणे, डेब्रिज उचलणे, दुभाजक स्वच्छ करणे, नाल्या आणि गटारातील गाळ उचलणे, रस्त्यांची साईडपट्टी स्वच्छ करणे, झाडांच्या कापलेल्या फांद्या उचलणे इत्यादी कामं करण्यात येत आहेत.